नमस्कार, मी सारिका आणि छोटीशी आशा या माझ्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कसे आहात? आशा करते स्वस्थ असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. कोलगेट स्माईल रोज उठल्या उठल्या स्वतःला द्यायला कोणी विसरत नसेल आणि माझा व्हिडिओ जोवर चालू आहे तोवर चेहऱ्यावर एक हास्य तुमच्या जरूर राहत असेल. हेच माझ्यासाठी सगळं आहे की तुम्ही कुणीतरी कुणासाठी तरी हसलं पाहिजे, यात सगळ्यात मोठं पुण्य आहे. तर चला आज आपण बघणार आहोत गरीब गरीब काच राहतो आणि श्रीमंत श्रीमंत का होत जातो, काय खरेदी करतो श्रीमंत अक्षय तृतीयेला आणि काय खरेदी करतो गरीब अक्षय तृतीयेला, म्हणून तो गरीबच होत राहतो आणि श्रीमंत श्रीमंतच होत राहतो, याच्यावर आपण बोलणार आहोत. तरी पण आयुष्यामध्ये काहीतरी एक चांगली गोष्ट सांगायची तुम्हाला, नेहमीच सांगत असते त्यासारखं चांगलं सांगते तुम्हाला की जे झालं आहे ते चांगलं झालं समजायचं, जे होत आहे तेही चांगलं होत आहे समजायचं आणि जे होणार आहे आपल्यासाठी, जे युनिव्हर्सनं ठेवलेलं आहे तेही चांगलंच होणार आहे असं समजायचं. मनुष्य जन्म घेऊन येतो, कर्म घेऊन येत नाही. कर्म आपल्याला इथं खाली आल्यावर करायचे असतात आणि त्यावेळी आपल्याला चांगले किंवा वाईट दिवस हे आपल्या कर्मावर अवलंबून असतात. चांगलीच कर्म करत राहिला तर वाईट दिवस कधीच येणार नाहीत आणि वाईट कर्म करत राहिला तर वाईट दिवसातनं सुटका काही लवकर होणार नाही. म्हणून रोजचा उगवलेला दिवस हा प्रामाणिकपणे कसा जगता येईल, चांगली कर्म कशी करता येतील, ज्याच्याबद्दल आपली आपणच काळजी घेत जा की आपल्याकडनं काही चूक होऊ नये, आपल्या आपल्या हातनं कुठली वाईट कर्म होऊ नये, ही जर आपण घेत राहिलो काळजी तर आपल्याला कधीही वाईट दिवस येत नाहीत. तर चला आता श्रीमंत काय खरेदी करतात अक्षय तृतीयेला. तुम्ही कुठंही जा, काहीही जा, जेवढी बिझनेसमॅन लोक आहेत, जेवढी उच्च त्यांची परिस्थिती चांगली आहे अशी लोकं आहेत, ती कायमस्वरूपी अक्षय तृतीयेला खरेदी करतात ते म्हणजे पायराईड. सगळ्यात महत्त्वाचा क्रिस्टल आहे हा. म्हणतात खुळ्यांचं सोनं आहे, पण हाच क्रिस्टल सगळे लोक खरेदी करतात आणि नंतर त्यांच्याकडं सोनं चांदी घ्यायला पैसा नसतो असं नसतं, तर हा क्रिस्टल आपल्याला सोनं चांदी हिरा मोती पैसा जॉब प्रेम सगळं काही खेचून आणतो आपल्याकडं. त्यामुळं अक्षय तृतीयेला श्रीमंत काय खरेदी करतात तर पायराईड खरेदी करतात आणि त्यामुळं त्यांचं जी श्रीमंती असती ती अक्षय होत जाती, त्यांची कर्म चांगली होत जातात, त्यांच्या व्यवसायात वाढ होत जाती, घरात भरभराट होत जाती, गाडी बंगला जे काही त्यांच्या इच्छा असतात त्या सगळ्या खेचून आणायचं काम किंवा त्यांचा धंदा बिझनेस पगारवाढ ह्याचं काम करतो तो पायराईड. म्हणून कायमस्वरूपी श्रीमंत लोक अक्षय तृतीयेला खरा खरेदी करतात ते पायराईट. तर हा पायराईटचा ट्री पिरॅमिडवर खूप सुंदर ऑफर आहे. खूप महाग आहे पायराईट, सगळ्यांना माहिती आहे, सगळ्या क्रिस्टलमध्ये महाग काय आहे तर पायराईट आहे. तरी सुद्धा याच्यावर मी तुम्हाला खूप मस्त ऑफर ठेवलेली आहे, पण तुम्ही लाभ घेत नाहीये. त्यामुळे मी ठरवलंय तीस मे पर्यंत ऑफर द्यायच्या, पण मला ऑफर बंद कराव्या लागतील, कारण तुम्ही लाभ घेतला पाहिजे त्याचा तर फायदा, कारण मी फालतूमध्ये तोट्यात जाणार नाही. तर श्रीमंत काय खरेदी करतात तर पायराईट खरेदी करतात, म्हणून ते जास्तीत जास्त श्रीमंत बनत जातात. जे क्रिस्टलचे राजे आहेत ह्या स्वतः त्यांनी सांगितले की पूर्वीच्या काळी जेव्हा सुद्धा सोनं होतं, हिरे होते, सगळं होतं, तरी सुद्धा त्या काळातल्या राजा राजा राजवाड्यांमध्ये सुद्धा पायराईटच्या डिझाईन केल्या जायच्या, पायराईटचे शोपीस केले जायचे आणि त्यामुळं त्या राजांकडं संपत्ती आकर्षित होत राहायची. तर अक्षय तृतीयेला श्रीमंत काय खरेदी करतात तर अक्षय तृतीयेला श्रीमंत खरेदी करतात ते पायराईट, आणि मग त्यांची श्रीमंती अक्षय राहत असते. तर पायराईट हा छोटा बत्तीस ग्रॅममध्ये आहे, पण बत्तीस येऊ दे, तेहतीस येऊ दे, चौतीस येऊ दे, सगळ्याची मी एकसारखी किंमत ठेवली आहे. ती वीस पासनं तीस पासनं ते चाळीस पंचेचाळीस ग्रॅमपर्यंत जे आहेत त्याची एकच किंमत ठेवलेली आहे. ऑफर पायराईडवरची आज अक्षय तृतीयेसाठी आहे. त्याच्या ह्याच्या पुढे ह्याच्यावर ऑफर देईल का नाही ते मला माहीत नाही, कारण एवढा कमी रेट ह्याचा होऊ शकत नाही. तेवढा कमी रेटमध्ये तुम्हाला पायराईडचा ट्री मिळत आहे, पिरॅमिड मिळत आहे. तर जरूर अक्षय तृतीयेसाठी खरेदी करा. रेकी सुद्धा याची अक्षय तृतीयेलाच होईल, म्हणजे तुमची परिस्थिती ही अक्षय स्वरूपात चांगलीच राहील. त्याचप्रमाणे नाही तुम्हाला ही खरेदी करायची असेल तर तुम्ही पायराईटची अंगठी खरेदी करू शकता, पायराईटचं ब्रेसलेट खरेदी करू शकता आणि पायराईटचं कासव खरेदी करू शकता आणि पायराईटचं पेंडल खरेदी करू शकता. तर हा हा हे आहे गुपित श्रीमंत लोकांचं की ते अक्षय तृतीयेला काय खरेदी करतात. त्याचप्रमाणे लक्ष्मी पिरॅमिड हे पा अक्षय तृतीयेसाठी, अक्षय लक्ष्मी राहण्यासाठी अतिशय गरजेचं आहे. तर अजून कोणी ऑफरचा लाभ घ्यायचा राहिला असेल तर जरूर घ्या. ऑफर चालू आहेत, सर्व गोष्टींना ऑफर आहेत, आपल्या ब्युटी प्रोडक्ट्सवर पण ऑफर आहेत आणि आपल्या क्रिस्टल प्रोडक्ट्सवर सुद्धा ऑफर आहे. तर ऑफरचा लाभ जरूर घ्या. तर तुमच्या लक्षात आला असेल की श्रीमंत काय खरेदी करतात आणि गरीब काय खरेदी करतात हे सुद्धा आज आपण बघूया. म्हणून ते गरीबच का राहतात? तर सगळ्यात जास्त भर असतो, आपण लहानपणापासून ऐकत आलेला असतो की अक्षय तृतीयेला सोनं घ्यावं. मग त्या सोन्यासाठी आपल्याकडे पैसे आहेत का नाही? कधी कधी गरीब लोक अक्षय तृतीयेला सोनं घेण्यासाठी का तर आपण त्यामुळे श्रीमंत होऊ यासाठी कर्जबाजारी होतात, उसनवारी करतात, उधारी करतात आणि सोनं खरेदी करतात. तर त्या सोन्यापासून तुम्हाला काय लाभ होणार आहे? तर ते कर्ज फेडण्यामध्येच तुमचं सगळं सोन्याचा पैसा जो तुम्ही अडकवला असेल तो सोनं पैसा उधारी फेडण्यावारी किंवा कर्ज फेडण्यावारी निघून जाणार आहे. ज्यांची परिस्थिती आहे त्यांनी जरूर सोनं खरेदी करावं. अक्षय तृतीयेला सोनं खरेदी करणं हे महत्त्वाचं आहे, पण आपली परिस्थिती बघून खरेदी करा. आणि सगळ्यात जास्त सोन्यापेक्षा सुद्धा महत्त्वाचा आहे तो म्हणजे पायराईड. तर ज्याला ज्याला शक्य आहे त्यांनी पायराईडची काही ना काही वस्तू अक्षय तृतीयेसाठी खरेदी करा. अक्षय तृतीयेच्या दिवशीच त्याच्यावर रेकी होणार आहे हे लक्षात घ्या. त्यामुळं बुकिंग फास्ट करा, कारण एका रात्रीत मी किती रेकी करू शकते हे तुम्हाला चांगलं माहीत आहे. तर झट्टदेशी उठा आणि पट्टपट्ट आपलं बुकिंग करून टाका. तर दोन्हीमधला फरक तुमच्या लक्षात आला असेल की श्रीमंत काय खरेदी करतो अक्षय तृतीयेला म्हणून तो श्रीमंत होतो, आणि गरीब काय खरेदी करतो अक्षय तृतीयेला म्हणून तो श्रीमंत होत जातो. तर चला आजचा व्हिडिओ इथंच बास करूया. परत भेटूया नवीन माहिती बरोबर, नवीन व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत टाटा, बाय बाय.